मशाल आपण सगळ्यांनी हाती घ्यावी पुण्यश्लोक अहिला देवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते आज या ठिकाणी आदरणीय शिवाजीराव पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि पुढील कामासाठी आपली रजा घेतली ते राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते जुन्नरचे आमदार आदरणीय अतुलदादा बेनखे ज्यांचा पक्षप्रवेश होतोय आणि मोठ्या संख्येने आपण सर्वजण छत्रपती शिवरायांच्या या शिवजन्मभूमीमध्ये उपस्थित राहिलात ते आदरणीय शिवाजीराव अडेराव पाटील प्रदीपदादा गारट पोपटरावजी गावडे सुरेश अण्णा गुले देवेंद्र शेठशहा कल्पना कल्पनाताई अडेराव अरुणबाई गिरी विवेक वळसे पाटील विष्णू काका हिंगे पाटील मानसिक भाऊ पाचुरकर सुषमाताई शिंदे कैलासराव सांडभोर राजेंद्र कोरेकर आमच्या उज्ज्वलताई शेवाळे व्यासपीठावरील सर्व सन्मान्य सदस्य या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी आणि माझे पत्रकार बंधू आणि बघिणींनो सुरुवातीलाच खरंतर अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य देवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या या शिवजन्मभूमीमध्ये आणि राजमाता साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मातीमध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून माझी खासदार शिवाजीराढवराव पाटील यांचं या पक्षामध्ये स्वागत केलं मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना आपला सन्मान आणि आपल्याला स्वागताबद्दल मी मनापासून शुभेच्छा देते आज या ठिकाणी खरं तर दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातल्या महिला भगिनी युवक विद्यार्थी वाड्या वस्त्या आणि पाड्यावरचा माणूस उभा राहिला आज महिलांची संख्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे दादांनी जो निर्णय घेतला तो महाराष्ट्राच्या विकासासाठी घेतला आणि या विकासाच्या निर्णयासोबत आपण सगळेजण आलात त्याचे मी मनापासून आभार व्यक्त करते दररोज मोठ्या प्रमाणात होणारे पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होणारे मेळावे आणि खऱ्या अर्थानं ही साक्ष आहे ती दादांच्या कामाची आणि म्हणून आदरणीय शिवाजीराव आडळराव पाटील आपण देखील या निर्णयाला संमती देत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत खऱ्या अर्थानं आपल्या आंबेगाव भागाच्या जुन्नर भागाच्या शेतकरी कष्टकरी कामगारांना न्याय देण्यासाठी दादान समवेताला हा निर्णय चुकीचा ठरणार नाही हा येणाऱ्या लोकसभेच्या कालावधीमध्ये ही जनता दाखवून देईल या अनेक दिवसाच्या कालावधीमध्ये खरं तर आपण जो निर्णय घेतलाय तो निर्णय किती योग्य आहे हे सातत्याने दिसून येतो केंद्र सरकारमध्ये अर्थसंकल्प सादर झाला यामध्ये सर्वाधिक विकासाचे मुद्दे आमच्या महिला भगिनींवरती मांडले गेले राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला दादा आपण वित्तमंत्री म्हणून आमच्या महिला व बाल विकास विभागाला सर्वाधिक निधी दिला यामध्ये आमच्या महिला भगिनींसाठी असलेलं चौथा महिला धोरण असेल लेख लाडकी योजना असेल विधवा महिलांसाठीची पेन्शन योजना असेल समृद्धी योजना असेल आणि या सगळ्याच योजना पन्नास टक्के आरक्षण देत खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना आपण जो सन्मान दिला त्यासाठी आहे मी याबद्दलही आपले मनापासून आभार व्यक्त करते या ठिकाणी आमदार दिलीप आमदार दिलीप मोहिते पाटील मी दिलगिरी व्यक्त करते आपलं नाव यामध्ये विसरलं किरण तई वळसे पाटील या सगळ्यांमध्ये या सगळ्यांमध्ये खऱ्या अर्थानं जे चौथं महिला धोरण आलं यामध्ये यापूर्वी नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देताना बाळंतपणाच्या कळा या मातृत्वाच्या महिला सहन करायच्या पण फक्त पित्याचं नाव लागायचं आता आमच्या महायुती सरकारने चौथं महिला धोरण आणलं आणि बाळाच्या नावापुढे आधी आता आईचं नाव लागतं आणि मग पित्याचं नाव लागतं हे नाव घेताना अतुल दादांनी सगळ्यांची नावं यासाठीच घेतलं की हे धोरण महायुती सरकारचं आहे आणि खऱ्या अर्थानं हा आमच्या मातृत्वाचा सन्मान आहे येणाऱ्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं अनेक योजना आपल्यापर्यंत पोहोचतील पोहोचतील असतील पोचणार आहेत या सगळ्यांचा विचार करून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत या आजच्या पक्षप्रवेशाने आपल्या तालुक्याची जिल्ह्याची ताकद वाढत असताना आदरणीय शिवाजीराव वळसे पाटील आदरणीय शिवाजीराव आडेराव पाटील समवेत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही मनापासून स्वागत करतो आणि खरं तर एक खंत दादांना देखील वाटत असेल गेल्या पाच वर्षापूर्वी दादांनी ज्या उमेदवाराला बरोबर घेतलं निवडून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले ताकद दिले त्यांच्या आडी सोडवल्या आणि खऱ्या अर्थानं दादांना वाटत होते की हा उमेदवार निवडून आल्यानंतर पाच वर्ष आपल्या मतदारसंघातील लोकांची कामं करतील पण ते तर बाजूला राहिलं अनेक तक्रारी अजितदादांपर्यंत पोहोचत असतील आमचे फोन उचलले जात नाही सुखदुःखात सहभागी नाहीत पुढे गाठीविठी होत नाहीत विकास कामं होत नाहीत पण ह्या सगळ्या प्रश्न आपल्या पोटामध्ये घेत खऱ्या अर्थाने सगळ्या समस्या बाजूला ठेवत दादा कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले तरीसुद्धा त्यांनी दादांबरोबरच गद्दारी केली आणि म्हणून मला सांगायचं ही जी दादांच्या मनामधली खंत आहे ती येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी भरून काढायची आणि ती मतदानातून भरून काढायची दादांनी दिलेला उमेदवार हा योग्य उमेदवार आहे तो जनतेचे प्रश्न सोडवणारे आहे या निमित्तानं हा संकल्प आपण सगळ्यांनी करायचा आहे समृद्ध आणि विकसित महाराष्ट्राच्या दैत्यपाल उज्ज्वल भवित्यासाठी ही मशाल आपण सगळ्यांनी हाती घ्यावी आणि खऱ्या अर्थानं आदरणीय दादांना साथ देत ही महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत ही मातृशक्ती जिथं जिथं उपस्थित राहते तिथं तिथं विजयाची पताका दिमागाने फडकत राहते हा संकल्प या निमित्तानं करूयात उपस्थित सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करत या संकल्पाच्या निमित्तानं आपण सर्वजण सन्मान्य व्यासपीठाबरोबर उपस्थित राहत त्यांना पाठिंबा देत येणाऱ्या निवडणुकीमध्ये जोमाणी तयार करत आपला उमेदवार हा संसदेमध्ये पाठवण्यासाठी एक दिलाने प्रयत्न करूयात हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका